नमस्कार मित्रांनो, आज बघा की मला काय काम लावलंय या. ह्या इकडं दार धरायला लावलंय वा. आणि इकडं कडेला बसले तर माझ्याकडे मारक्या म्हशीकडे बघ, म्हशीकडे कसं बघते तर नाही.
मारक्या म्हशीकडे जसं बघते ती तसं मी बघतोय म्हशीकड.
<laughs> माझ्याकडे बघते तर बघा की आ?
मारक्या रेड्यागत नाही बरं का, मारक्या म्हशीगत बघतोय मी हिच्याकडे.
<laughs> बघा की आता आल्या तर सगळं भिजायचं झाल्यावर आता किती 1 2 3 4 5 7 4 राहिले तर आणि आता आले तर आणि म्हणते तर झालं का भिजायचं? आ नशिबाला बायको चांगली आहे म्हणून बरं आहे, साथ देतीया, दार धरतीया, शान टाकतीया. आ आता म्हणा फॉरेनची पाटलीन करतीन, तुला काय झालं करायला म्हणा आता.
तुला काय येतं तिच्या एवढं?
तिच्यासारखं इंग्लिश फिंग्लिश फडफड बोला येत नाही बाबा नो आपल्याला, ती फाडच फुडच म्हणा येत नाही आपल्याला. आपलं हाय ते हाय रानट.
मग काय म्हणायचं?
आ
काय म्हणायचं मग?
काय नाही, काय केलं काय नाही. आणि
मग त्या ह्याच्यासारखं म्हणायचं, पिझ्झा बर्गरचं पिझ्झा गरबर म्हणायचं.
गरबरन बर्गर आपल्याला माहित नाही, आपण बापजींनी कवा खाल्लं पण नाही मित्रांनो. आपल्याला फक्त मका, गहू, ज्वारी आणि बाजरी एवढंच माहित आहे, दुसरं काय सुद्धा माहित नाही बघा. बरं असू द्या, आमची मका चांगली आली का नाही तेवढं सांगा बरं का. काय करायचं केलं बघा. आणि ही लाईटच साथ देत नाही, सारखी जाई जाई चालू आहे. पायाचं गोळं का गोळं वर आलं जाऊन मोटर ती चालू करून शिना. साहेब दूध वाढाय गेलं की येत्या तर पाक 12 आणि 1 आणि 2 वाजता तवर सगळं होतंय भिजवून शिना. औ नशिबाला चांगली बायको भेटली कष्टाळू म्हणून सुस्त या फिरायला. आ
काय राव, मला काय काम आहे वय?
फिरण्याशिवाय आ हो का?
हं? कशाला इथं बायको पैसे तर फिरायला गेलो असतो बरं झालं तर.
हो का ही दंडानं पाणी चालू आहे हो का इकडं हाय का, आणि हो का ही साऱ्याला पाणी चालू आहे इकडं. आणि आता आले तर झालं का ग भिजायचं? आ एखाद्या असती आगाव म्हणजे म्हणली असती, हा आता आला काय दिवा लावायला. आव
मग तू काय आगाव नाही काय?
मी का आगाव आहे काय?
नाही नाही, आगावच्या पुढली आहे की तू तर.
होय होय, आगावाच्या फुडली हाय. आ
चार काकान पुढली आहे तिच्यापेक्षा तू.
मित्रांनो हे असंच म्हणते ती बघा, बोलते ती, काम केलं तर केलं म्हणत नाही ती.
का म्हणायचं?
आओ आ किती काम केलं सकाळ धरणं, गुरं ढोरांचं बघितलं, स्वयंपाक पाणी बघितलं, अजून आली इथं 1:30-2 वाजूस तर आता ही अर्धाभर एकर भिजायचं होतं या.
का म्हणायचं?
मका चांगली आली बघा मित्रांनो आपली, कशी का असं ना जरा आळी पडली या, आळीचा हात एक घ्यावं लागतंय म्हणते ती. मग आळीचा हात काय घ्यायचं काय नाही मी सांगेनच तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. आता मला म्हणत होतं आळीचं औषध मारावं लागतंय बरं का, आळी पडली या. मग म्हणलं आधी भिजवून घेऊया आणि जरा वापशावर येऊ द्या आणि मग आळीचा हात हाणूया. बरं वाटतंय जरा पाणी दिल्यावर का नाही जरा अशी काळुकीदार येते या. काय वाजतंय व माग, ठीक वाजतंय काय?
ती ठीक वाचतंय. तुम्हाला काय वाटलं? आलं काय पुंग पुंग करत?
पुंग पुंग करत काय ती काय आपली वाट बघत बसलंय काय? अहो मी एकटी असती रानावनात तसलं बोलत जाऊ नका, भ्या वाटत. आओ
लय भीती तर.
मग माणूस आहे म्हणल्यावर भेणारच की मी. काय ह
माणसाला कशाला?
माणसाला जित्राबाला इचू काट्याला तुम्हाला नाही भेट मी.
नाही का?
नाही भेट.
मित्रांनो, ही मला भेट नाही म्हणल्यावर हिला सोडून दुसरी बघितलेली बरी.
मित्रांनो, प्रत्येक बायकोला थोडं का होईना, किती पण प्रेम असू द्या, थोडं का होईना नवऱ्याचं भ्या असतच. काय तसं मला पण हाय.
काय आधी तर म्हणली भेट नाही, आता म्हणती थोडंफार प्रेम असत.
<laughs> भ्या असतच. भ्या कसं नसतं सांगा बरं. इकडं तिकडं आलं, ही तो केलं नाही, ती तो केलं नाही, रुक रुक राहती जीवाला. म्हणून नाका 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 ना ती काम वाढायचंच बघा सारखं. ही राहतंय का ती राहतंय, ती राहतंय का ही राहतंय. काय करायचं, केल्याशिवाय भाग नाही. आपण शेतकरी आहे आणि त्यातली त्यात आपण गरीब आहे, त्यामुळे आपल्याला करणं भाग आहे. लेकरं गेली बघा शाळेला, लय काल काम केलं. परवा दिवशी या 2-3 दिवसात शाळेला सुट्टी होती. शनिवारी 12 वाजल्यापासून घरीच होती. शनिवार रविवार सोमवारी पण घरीच होती. ह्या 2-3 दिवसात लेकरांनी बघा लय काम करू लागितलं. लय म्हणजे लय काम केलं लेकरांनी माझ्या. सकाळ रातच्याला झोपली की सकाळी उठायची बघा, आधी मध्ये उठतच नव्हती, ताटून जायची, जेवत पण नव्हती नीट. कुठं दूध पेलं ना पेलं, विस खाल्लं भात वरण की जाऊन झोपायची. नको म्हणायची मम्मी लय अंग दुखतंय, आणि काम करू नको म्हणलं की करते ती, बस म्हणलं की बसत नाही ती, उलटा मशीनलाच मोहरा घालते ती, ही करा ती करा, तुम्हाला कळत नाही. ओंकारची तर लय मिठी असती, पप्पा अजून एक बॅग भरू तोडू त्या दिवशी म्हणतंय. वैताग आला मला, वाईट वाटायला लागलं परत परत. म्हणलं ओंकार तू आता आज आम्हाला ठेवत नाही. गवस म्हणलं पप्पाला काय म्हणू नको. दुसरा सारा होता, म्हणजे 2-3 साऱ्या होत्या, ती पण तोडूया म्हणायचा. तू तू मला भ्या वाटायचा, आता जर हे तोडायला लावलं तर अजून उचलावं लागतंय वाटायचं. पण नाही, ह्यांनी तोंड बघून शिरच ओळखलं, मेन माझं तोंड बघून ओळखलं, कारण की आता हिला होत नसतंय म्हणलं, म्हणून शिरा बास केलं बघा. ती बॅगा भरल्या, अजून पण आणायचंच आहे, पण ही म्हणलं आधी भिजवून घ्यावं, ही लाईटीचं असलं असतंय कुठं ना, काय करायचं. आणि नुसतं असं बसायचं बघा, हे बघा ही बघा, हे बघा ही हायत आ, आणि नुसतं असं हलवायचं. पाऊस पडेल का? पडेल का?
आता उन्हाळा पडल.
उन्हाळा पडल.
हम्म.
आ वैताग येतंय व. कुठं तर वाटतंय लांब जावावं, 2-3 दिवस राहावं, निवांत झोपावं. कोणाच्या बाजी झोप घेता? आणि इथला आपला प्रपंच कोण बघायचं सांगा? आपली लेकरं बाळा आहे ती, गुरुढोरं आहे ती, आणि मेन आपल्या नवऱ्याला भाकर तुकडा कोण घालायचं व आपण गेल्यावर? आपल्या नवऱ्याला आपल्याशिवाय कोण आहे?
आता नवऱ्याचा तर वैताग आलाय म्हणून जायचंय सोडून, आणि परत नवऱ्याचा विचार करायचा भाकरी तुकड्याचा.
वय नवऱ्याचा नाही, नवरा आहे तर मी हाय, लेकरं आहे ती तरी मी हाय. वैताग कशा झालाय? रोज उठल्या पाचवीला पुजली आणि ती कामच आहे बघा. दार आहे ती शान तर शान तर मित्रांनो एक दिवशी सुट्टी नाही त्या शानाला. वैताग आलाय त्या पाट्या उचलून उचलून. आणि तुम्ही कुठं लागलाय पळायला? बसा खाली.
खाल्ल्याकडेला पाणी गेलंय बघू द्या.
नाही गेला खाल्ल्याकडला, मला माहित आहे की गेलंय का नाही खाल्ल्याकडला. मी दार धरती, मला माहित का तुम्हाला माहिती? आ म्या केली चालू, कॅपॅसिटर न्यायला खाली मोटर चालू केला, आधी त्याचा बार काढला फाट दिसणं.
मोटर पण चालू केली.
ती लय मोठ्याने वाजतं, मला लय भ्या वाटतं. ती बार तेवढा ह्यांना काढायला होती बघा, आणि जाऊन जोडून येते.
वैताग येतंय व्हय. रागाला जात जा ना ग. मला पण वाटतं कुठं तर तुम्ही मला फिरायला न्यावं. हा गरीब असलं म्हणून काय झालं?
मित्रांनो, हिला फिरायला आणलंय. घर राहिलं कुठं, या आलोय कुठं आपण बघा शेतात.
शेतात.
कशी मस्तपैकी मका हाय तिकडं, बळंकी आहे त्या, कसं रम्य वातावरण आहे, पण हिला काही कळत नाही बघा ती.
होय, कळत नाही.
हिला कुठं फिरायला जायचं आहे, कुठं माणसाची गर्दी असेल तिथं फिरायचं आहे. काय ती माणसाची तोंड बघून काय.
हे बयानो, मला वाटतं पंढरपूर आपलं एवढं द्यावं मोठं हाय आपला इटल, तर इटलाला जावावं, एखाद दिवशी न्यावावं. मला म्हणलं आपली मका निघल्यावर जाऊ. कशाच जातोय आणि कशाच येतोय हे असं होऊन बसलं, त्यात कुठंच गेलो नाही.
आता एक वर्षभर इट्टल नाही, पांडुरंग नाही आणि रुक्मिण नाही.
नाग नस ना, पण आपलं महूत तर हाय गे.
आणि मावदात काय आहे?
महूतात जायचं, पाणीपुरी खायची, विस विस लेकरा बाळाशींला घेऊन यायचं, बाजार हाट करून यायचं. काय असते आशा बायकोची तेवढीच असती व आ.
मग काय, मी येतो की येताना घेऊन एकच पाणीपुरी आणतो की. तुला पोट भरून खायची तेवढी खा.
मला वय मित्रांनो, मला पाणीपुरी लय आवडते, लोक गोड लागते बघा ती, आंबट पाणी गोड पाणी लोक गोड लागतं ती. आणते ती कुठं ती वडापाव ती भज अजिबात आपल्याला ती आवडत नाही, खाऊ वाटत नाही. केळं तर आपल्याला अजिबात आवडत नाही ती. एक आवडतं बघा आपल्याला मटण, तेवढं आवडतं बघा आपल्याला, ती पण कशाचं बोकडाचं. ती चिकन पण ए बाबा, ती पटर पिटर आपण खात नाही.
पाठरच नाही.
फक्त चिकन चिकन, देशी कोंबडी आणि बोकडाचं मटण झालं, आणि कोंबडीचं अंड झालं, आणि मास एवढं आपल्याला लागतं. आपण जातीनं कोळ्याच आहे व, त्यामुळं आपल्याला मासं तर पहिल्यांदा लागते. तर बघा मित्रांनो, फेवरेट आपला मासा आहे, फेवरेट आपल्याला मासा खूप खूप नव लय आवडतोय बघा. तर चला मित्रांनो, बोलत बोलत लय लांब गेलो आपण. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.